Kolhapur आतील गांधी मैदानाच्या सांडपाणी निचरा मार्गात जाणून बुजून अडथळे आणायचे आणि मैदानाचा सवंग प्रसिद्धीसाठी वापर करायचा असा उद्योग एका टोळक्याकडून सुरू आहे. गांधी मैदानाचं आंदोलन म्हणजे निव्वळ स्टंटबाजी असून त्याच टोळक्याकडून गांधी मैदानाच्या विकास कामात खो घातला जातोय असा आरोप शिंदे गट शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सुजित चव्हाण यांनी पत्रकार परिषदेत केला. गांधी मैदानात पाणी साचल्याबद्दल ठाकरे गट शिवसेनेच्या वतीनं रविकिरण इंगोले यांनी आंदोलन केलं. त्याला शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख सुजित चव्हाण यांनी पत्रकार परिषद घेऊन उत्तर दिलं. गांधी मैदानात पावसाळ्यामध्ये नेहमीच पाणी साचत होतं. एक मोठी ड्रेनेज लाईन मैदानातून जात असल्यामुळे ही परिस्थिती उद्भवत होती. त्यामुळे राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांनी चार कोटी ऐंशी लाखाचा निधी मंजूर करून नवीन ड्रेनेज पाईपलाईन टाकून गांधी मैदानातील पाणी इतरत्र वळवण्याचं काम केलंय. न्यू कॉलेजपासून दुधाळी नाल्यापर्यंत आठशे चाळीस मीटर ड्रेनेज लाईनचं काम होणार आहे. या कामाला अजून चार ते पाच महिन्यांचा अवधी लागेल. पण मैदानातील पाण्याचा निचरा करणारी मूळ ड्रेनेज लाईन जाणून बुजून बंद करून गांधी मैदानाचं नुकसान करण्याचा डाव काही समाजकंटकांचा आहे. याबाबत Kolhapur महापालिकेनं पोलिसात तक्रार देऊनही हे प्रकार थांबलेले नाहीत. त्यामुळे संबंधित टोळी प्रमुखावर पोलिसांनी कठोर कारवाई करण्याची मागणी जिल्हाप्रमुख सुजित चव्हाण यांनी केली. गांधी मैदानातील विकास कामांना विरोध करणारे शकुनी मामा आणि त्यांचं टोळकं ही शिवाजी पेठेला लागलेली कीड असल्याचा आरोप शहरप्रमुख रणजित जाधव यांनी केला. पत्रकार परिषदेला उपजिल्हाप्रमुख किशोर घाटगे, तुकाराम साळोखे, रमेश खाडे, दीपक चव्हाण, रणजित मंडलिक, सुनील खोत, कमलाकर किलकिले यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.